नमस्कार श्रोतेहो, मी रुपाली पुरळकर कथा वाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक गुलामगिरी, लेखक महात्मा जोतीराव फुले, संपादन गंगाधर बनबरे. भाग बारावा. वतनदार, भट, कुलकर्णी, युरोपियन लोकांचे वसाहतीची जरुरी, विद्याखात्याच्या तोंडावर काळोखाचा डाग, युरोपियन कामगारांची अक्कल गुंग कशी होते इत्यादींविषयी. धोंडीबा. असो, परंतु आपण पूर्वी म्हणाला की बाकी एकंदर सर्व खात्यात भट पडले नाहीत असे एकसुद्धा सरकारी अथवा घरगुती खाते सापडत नाही. तर या सर्वांमध्ये मुख्य भटजी कोण? ज्योतिराव. वतनदार भट कुलकर्णी होत. यांच्या कपटाविषयी बहुतेक दयाळू युरोपियन कलेक्टरास अज्ञानी शूद्रांची दया येऊन त्यांनी सरकारास रिपोर्ट मागे रिपोर्ट करून एकंदर सर्व कायद्यांमध्ये कुलकर्ण्यास बंदोबंदी खिळून त्यास नाना प्रकारचे कोलदांडे घालून त्यांच्या तोंडास मजबूत मुसकी घातली आहे. तथापि या कलम कसायांचा त्यांच्या मतलबी धर्मांच्या संबंधाने अज्ञानी शूद्रांवर वजन असल्यामुळे हे सैतानासारखे आपल्या धर्माच्या आडून उघड चावडीतील भर कचेरीत बसून त्या बळीच्या मतांची निंदा करून अज्ञानी शूद्रांची मने भ्रष्ट करीत नाहीत का? असे जर नाही म्हणावे तर शूद्रास मुळीच वाचता आणि लिहिता येत नाही. तर मग ते कशावरून अथवा कोणापासून त्या मतांचा इतका द्वेष करण्यास शिकले? याविषयी तुला काही दुसरे कारण ठाऊक असल्यास कळू दे. इतकंच नव्हे, परंतु संधी पाहून त्याच चावडीत बसून सरकारी कायद्यातील भलते एखादे कलम घेऊन त्यावर नाना तऱ्हेचे काडतुसी कुर्तक घेऊन शूद्रांनी सरकारचा द्वेष करावा म्हणून त्यास चोरून धडे देत नसतील का? व त्यापैकी एक काना अथवा मात्रा शूद्र आपल्या डोळस सरकारच्या कानावर घातल्यास थरथरा कापत नसतील का? कारण एकंदर सर्व वरच्या कचेरीतील भट कामगार त्यांचे जातवाले पडले. यास्तव आता तरी आपल्या सरकारने शुद्धीवर येऊन प्रथम हरेक खेड्यांनी निदान एक एक तरी इंग्लिश अथवा स्कॉच गृहस्थास त्याच्या निर्वाहापुरती गतकुली शेते इनाम देऊन त्यावर उपदेशकांचे काम सोपवून त्यांनी फक्त त्या त्या गावच्या एकंदर सर्व कच्चा हकीकतीविषयी निदान वर्षातून एकदा तरी रिपोर्ट सरकारास करीत जावा.
असा कायदा करून बंदोबस्त केल्यास पुढे एखाद्या काळी नानासारख्या भटास पुन्हा एखादे बंड उपस्थित करण्याची जरुरी पडल्यास त्याने एखाद्या पीराच्या पुढच्या लिंगाची यात्रा जमवून तीत सारभाताच्या ऐवजी तयार केलेल्या गूढ चपात्या एकंदर सर्व गावोगावी नेमलेल्या वेळी एकदम पोहोचवून तो प्रसाद अज्ञानी शूद्रांकडून आपल्या सरकारास पासले पाडून त्यांच्या मुखात घालण्याच्या कामी हा वतनदार कुलकर्ण्याचा एकोपा बिलकुल उपयोगी पडणार नाही. आणि तसे केल्याशिवाय एकंदर सर्व अज्ञानी शूद्रांचे थारीच लागणार नाहीत. इतकंच नव्हे, परंतु जेव्हा ते युरोपियन उपदेशक एकंदर सर्व शूद्रास खरे ज्ञान सांगून त्यांचे डोळे उघडतील तेव्हा ते या ब्रह्मराक्षसांच्या वाऱ्यास देखील उभे राहणार नाहीत. दुसरे असे की सरकारने पाटीलकीसहित कुलकर्ण्याच्या कामाची परीक्षा घेऊन ते काम एकाच जातीकडे सोपवू नये. म्हणजे पलटणीसारखा या कामी काही आयास न पडता एकदम बंदोबस्त होऊन सर्व लोकांस विद्या शिकण्याची गोडी सहजासहज लागेल. पाहिजे असल्यास आपल्या दयाळू सरकारचे विद्या खात्यातील पोकळ खर्च एकदम बंद करून तो कलेक्टर खात्यात जमा करून दर एक युरोपियन कलेक्टरकडून जॉर्विस साहेबांसारखा पक्षपात न करता सर्व जातीच्या लोकातील हुशार मुलातून काही मुले निवडून काढून त्यास फक्त जाडे भरडे अन्नवस्त्र पुरवून त्यांच्याकरिता दरेक कलेक्टरांच्या बंगल्याशेजारी शाळा घालून त्यांची पाटील, कुलकर्णी आणि पंतोजींच्या कामात परीक्षा घेऊन त्यास ती कामे सोपू लागल्याबरोबर एकंदर सर्व कुलकर्ण्यांच्या जुटास बदनाम नानासारख्या भटांचा उपयोगी न पडता ते अज्ञानी शूद्रांची वतने फसवून घेत असल्यास व त्या लोकात नाना तऱ्हेचे तंटे उपस्थित करीत असल्यास त्यास तसे करण्याची फुरसतच सापडणार नाही. आज तो पवत लक्षावधी रुपये विद्या खात्याकडे जरी खर्ची पडले तथापि त्यापासून शूद्रांच्या समाजाच्या मानाप्रमाणे त्यांच्यात विद्वान लोकांचा भरणा वाढला नाही. इतकंच नव्हे, महार, मांग आणि चांभार यापैकी कोणी एक एक शिकलेला कामगार आढळत नाही. मग तेथे एम ए अथवा बी ए औषधास मिळण्याची मारामार. अरे रे, या आपल्या सरकारच्या एवढ्या थोरल्या विद्या खात्याच्या गोऱ्या तोंडावर या काळ्या तोंडाच्या भटपंतोजींचा हा केवढा काळोखाचा डाग लावला. अरे, ही कडू कारली आमच्या सरकारने इतकी तुपात तळून साखरेत घोळून मळली, तथापि त्यांनी आपला जाती स्वभाव न सोडता ती अखेरीस कडूची कडूच राहिली.
धोंडीबा: बरे, हे कुलकर्णी अज्ञानी शूद्रांची वतने कशी फसवून घेत असतील? ज्योतिराव: ज्या शूद्रास मुळीच वाचिता आणि लिहिता येत नाही अशाच कित्येक कुलकर्णींना गाठून त्यांचे आपण सावकार होऊन त्यापासून जेव्हा गहाणखते वगैरे दस्तऐवज लिहून घेतात त्यावेळी ते आपल्या जातीचे लेखक मिलाफी करून त्यात एक तऱ्हेच्या शर्ती लिहून आणि त्या अज्ञानी शूद्रास भलतेच काहीतरी वाचून दाखवून त्यांचे हात लेखणीस लावून खते पुरी करू करून पुढे काही दिवसांनी या कपटाने लिहिलेल्या शर्तीप्रमाणे त्यांची वतने घशात घालून ढेकरे देत नसतील का? धोंडीबा: बरे, हे जात कलम कसाई अज्ञानी शूद्रास कोणते प्रकारचे तंटे उपस्थित करीत असतील? ज्योतिराव: शेते बांध वगैरे संबंधी, पोळा आणि शिरसाट शेठ यांच्या उजवी डावी उजवी संबंधी आणि होळीच्या पोळी आदी लावण्यासंबंधी सर्व तंटे अज्ञानी शूद्रास उपस्थित करण्याच्या आरंभी भट कुलकर्णी नाहीत असे काही तंटे तू दाखवू शकशील का? धोंडीबा: बरे, असे तंटे उपस्थित करण्यापासून या कसायांच्या पदरात काय पडत असेल? ज्योतिराव: अरे, कित्येक घरंदाज अज्ञानी शूद्रांची घराणी ईर्षेस पेटून एकमेकांशी लढता असता आतून या कलम कसायासहित दुसऱ्या भटकामगारांची घरे शेकारत शेकारता धुळीस मिळाले नसतील का? अरे, या कसायांच्या नारदशाहीमुळे मुलकी फौजदारी आणि दिवाणी खात्यात अतोनात खर्च फुगून त्यातील बहुतेक कारकून मामलेदारासहित चिटणीसांनी आपल्या न तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात या अस्सल बीजमंत्रास हरताळ लावून त्यांच्याबद्दल त्यांनी चिरीमिरी देव चिरीमिरी देव या अवनी गायत्रीचा उपदेश त्या पवित्र भट मुलांपासून घेतल्यामुळे भट वकिलांची दलाली वाढून ते मोठमोठ्या चारटात बसून पोळ्यासारखे डुरक्या फोडीत फिरतात का नाही? याखेरीज मुन्सफ नवाबांचे सरंजाम किती वाढले आहेत याची बेरीज दे. इतकाही बंदोबस्त असून गरीब लोकांस न्याय तरी स्वस्त पडून वेळेस तरी मिळतो का? यामुळे एकंदर सर्व खेड्यापाड्यांनी सुद्धा एक जगप्रसिद्ध म्हण पडली आहे, ती अशी की सर्व खात्यात ब्राह्मण कामगारांच्या हातांवर अमुक तमुक केल्याशिवाय ते आपल्या गरिबांच्या कामास हातच लावत नाहीत. त्यांच्या डोंबल्यावर घालायला काहीतरी बरोबर घ्या, तेव्हा बाहेर निघा.
धोंडीबा: असे होत असल्यास खेड्यातील शूद्र लोक युरोपियन कलेक्टरांच्या एकांती गाठी घेऊन त्यास आपली गाऱ्हाणं का सांगत नाहीत? जोतीराव: अरे, त्यास ओची कशी फोडावी हे मुळीच ठाऊक नाही, तर तसल्या भेकड पावल्या बाहुल्यास अशा थोर कामगारांसमोर उभे राहून त्यास आपली गाऱ्हाणी आणि ती शिस्तवार सांगण्याची केवढी पंचाईत. तशातून एखाद्या लंगोट्याच्या बहादराने छातीचा कोट करून एखाद्या बुलेट बुले बुटलेराच्या मदतीने युरोपियन कलेक्टरास एकांती गाठून त्याच्यासमोर उभे राहून माझी दाद लागत नाही इतके चार शब्द बोलण्याची या कलम कसायास बातमी लागली की पुरे. मग त्या दुर्दैवाचे नशीबच फुटले म्हणून समजले पाहिजे. कारण ते कलेक्टराच्या कचेरीतील आपल्या जातीच्या भट चिटणीसांपासून तो रेव्हेन्यूच्या अथवा जजांच्या सर्व भटकामगारांपोवत आतल्या आत त्या यवनी गायत्रीची वर्दी फिरवून लागलीच अर्धे कलम कसाई नाना तऱ्हेच्या दाखल्यांसहित पुरावे घेऊन वादीचे साक्षीदार आणि अर्धे कसाई वादीविरुद्ध नाना तऱ्हेच्या दाखल्यांसहित पुरावे घेऊन प्रतिवादीचे साक्षीदार होऊन त्यांच्या तंट्यात इतका गोंधळ करून टाकतील की त्यात सत्य काय आणि असत्य काय हे निवडून काढण्याकरिता मोठे मोठे विद्वान युरोपियन कलेक्टर आणि जज आपली सर्व अक्कल खर्च करतात. तथापि त्यास त्यातील कधीकधी काडी मात्र गुन्हा न कळता ते उलटे त्या गाऱ्हाणे केलेल्या लंगोट्यासच तू मोठी तरकटी आहेस असे अखेरीस सांगून त्यांच्या हातात नारळाची आई देऊन त्यास शिमगा करण्याकरिता त्यांच्या घरी पाठवीत नसतील का? शेवटी या सर्व भट कामगारांच्या अशा कसबामुळे कित्येक लंगोट्यांनी आपली त्या सरकारात दादच लागत नाही, सबब आपले प्राणघात घेऊन घेतील नसतील का? कित्येकांनी दरोडेखोरांचे धंदे करून आपल्या जीवास मुकले नसतील का? कित्येकांनी आपल्या मनात अतिशय संताप करून घेतल्यामुळे वेडे झाले नसतील का? आणि कित्येकाने आपल्या दाढ्या वाढवून अर्धवेड्यासारखे होऊन रस्त्यात जो भेटेल त्यास आपली गाऱ्हाणी सांगत फिरत नसतील का? धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.